लोकसभा निवडणुकीपूर्वी प्रधानमंत्री घरकुल योजनेचे नारळ फोडण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांसह राज्याच्या मंत्र्यांकडून घाई सुरू होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये नारळ फोडून घेण्यासाठी मंत्र्यांनी प्रयत्न चालवला होता, परंतु प्रशासकीय प्रक्रियेअभावी नारळ फोडण्याची आशा आता मावळली आहे. घरकुल योजनेच्या डीपीआरच्या राज्यस्तरीय समितीकडून तपासणी केली जाणार आहे. समितीकडून या डीपीआरला मंजुरी मिळाल्यानंतरच केंद्र सरकारची मंजुरी घेऊनच पुढची प्रक्रिया राबवावी लागणार आहे आणि त्यामुळे सध्या तरी घरकुल योजनेसाठी नारळ फोडले जाणार नाही, असे महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितले आहे.
आपण स्टेटला सबमिट केली, तिथं एक स्टेट लेवल सँक्शनिंग कमिटी असतं, त्यानंतर सेंट्रल लेवल सँक्शनिंग कमिटी असतं आणि ते एक वेळा मंजूर झाला त्या डी पी आर, मग त्या डी पी आरमध्ये बघतात की whether you have followed the fair procedure or not. मग ते बघून मग आपल्याला हे करणार आणि त्यावेळेला आपण मंजुरी करणार. पडेगावच्या आपल्या प्लॅनिंग अथॉरिटी आहे आणि
दोन पाच महिने अजून.
हे काय झटपट सी सी रोड नाही आहे, घर आहे, सात मजलीचं घर बनवायचे आहेत. ते आचारसंहिता असेल किंवा असेल ते काय सी हे हां
लोकसभेच्या अगोदर तुम्ही काही भूमिपूजन करत नाही. लोकसभेच्या अगोदर भूमिपूजन करत नाही.
शक्यता कमी आहे, शक्यता नाहीच. असले असते तर नक्कीच हा शहराचे वैभव झालं असतं.
प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून पण चेंज प्लॅनिंग अथॉरिटी प्लॅनिंग अथॉरिटी भी बोल के चेंज नहीं हुआ ना.
हां नाही, चेंज नाही हुआ, that is not a big problem for me.